तर आज आपण भरलेल्या भाज्यांसाठी किंवा मग सुक्या भाज्यांसाठी तयार मसाल्याची रेसिपी बघतोय. हा मसाला एकदा करून 1 ते 2 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता आणि वेळेवर जेव्हाही भाज्या करायच्या असतील तर हा मसाला वापरून झटपट भाज्या तयार करता येतात. तर यासाठी एका बाउलमध्ये 1 कप खरपूस भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. यानंतर एका पॅनमध्ये अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरं छान खरपूस गोल्डन ब्राऊन होतपर्यंत परतून घ्यायचं. हे सर्व जिन्नस भाजताना खरपूस भाजायचे म्हणजे हा मसाला लवकर खराब होत नाही. भाजल्यानंतर खोबरं बाउलमध्ये काढून घ्यायचं. याच पॅनमध्ये पाव कप तीळ, पाव कप धणे आणि एक मोठा चमचा जिरे लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिटे भाजून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटांनंतर यामध्ये 2 चमचे बेसन, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा कसुरी मेथी घालून आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायचं. हे सर्व जिन्नस चांगल्यापैकी भाजले गेले की बाउलमध्ये काढून घ्यायचे. यामध्ये आवडीनुसार काश्मीरी मिरची पूड, यामुळे रंग छान येतो. आवडीनुसार तिखट, तुम्हाला कितपत तिखट मसाला हवा आहे त्यानुसार तिखटाचं प्रमाण घेऊ शकता. साधारण 1 मोठा चमचा हळद, 1 चमचा हिंग, 1 मोठा चमचा आमचूर पूड आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी घालायचं म्हणजे भाज्यांमध्ये ॲडजस्ट करता येतं. हे सर्व जिन्नस एकत्र करून पूर्णपणे गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवून बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आणि मग हवाबंद डब्यामध्ये भरून 1 ते 2 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 ते 3 महिने टिकतो. हा मसाला वापरून तुम्ही भरलेल्या भाज्यांमध्ये वांग्याची, कारल्याची, ढेमसाची भाजी करू शकता. सुक्या भाज्यांमध्ये भेंडी, फरसबी, ढोबळी मिरची अशा इत्यादी भाज्या करू शकता. हा मसाला वापरून एखाद्या भाजीची रेसिपी हवी असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगाल आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.